सालाबादप्रमाणे यंदाही नाशिकच्या डोंगरे मैदानावर बालगोपालांसाठी आनंदाची जत्रा भरलेली असून या जत्रेतून चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर झळकणारा आनंद पाहून मनुभाऊ आणि हितेशभाई या दोन्ही मायेच्या बंधूंच्या चेहऱ्यावर वेगळंच समाधान चमकत आहे. मागील दीड महिन्यांपासून नाशिक येथील डोंगरी वसतिगृह या ठिकाणी मनुभाई मखीचा आणि हितेशभाई मखीचा यांचा आनंद मेळा प्रत्येक वर्षीप्रमाणे नाशिककरांसाठी आनंदाची पर्वणी घेऊन आला आहे. सूर्य मावळतीकडे निघाला की नाशिककरांची पावले आपोआप डोंगर वसतिगृह मैदानाकडे वळताना दिसून येत आहेत. संध्याकाळच्या दोन ते तीन तासात नाशिककर आयुष्याचा मनमोकळा आनंद घेताना दिसतात. मात्र अशा या आनंदाला वंचित असलेल्या नाशिकमधील अनाथाश्रमातील मुलामुलींना मनुभाई आणि गुलाब मनियार यांच्या संकल्पनेतून नेहमीप्रमाणे यावेळी सुद्धा अनाथाश्रमातील चिमुकल्यांना या आनंद मेळ्यात मनमुराद आनंद मिळवून देण्याची प्रथा माखीजा बंधूंनी यंदा सुद्धा जपली आहे. रिमांड होम येथील अनाथ आश्रमातील मुलामुलींना आनंद मेळ्यातील giant wheel, frisbee, cup saucer, sailboat, dragon, cup saucer, नावडी, caterpillar, crosswheel, merry-go-round, motorcycle jumping, मेंढक, मिनी ट्रेन, चक्की, प्लेन, फिश, मोनोवॉकर, वॉटर बोट, चक्री अशा विविध प्रकारच्या विविध प्रकारातील खेळांचा मोफत असा मनमोकळा आनंद घेतला.
नाशिकमध्ये डोंगरे वसतिगृहाच्या या मैदानावर गेले अनेक वर्षांची परंपरा आहे की आमचे मित्र मनुभाई आणि हितेशभाई हे या ठिकाणी जो आनंद मेळावा भरवतात, तर दरवर्षी अत्यंत आठवणीने ते आमच्या संस्थेतील म्हणजे निरीक्षणगृह आणि बालगृहामध्ये जी अनाथ मुलं आणि मुली आहेत त्यांना आठवणीने या ठिकाणी ते बोलवतात आणि त्या मुलांना मनसोक्त खेळण्याचा आनंद जो खरोखर कधीही मिळत नाही तो या ठिकाणी त्यांना मिळतो. आणि दरवर्षी या आनंद मेळ्याची वाट ही आमची मुलं बघत असतात. वास्तविक अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या वेळेला किंवा यात्रांच्या वेळेला अशा प्रकारचे अम्युजमेंट पार्कचे खेळणे हे बऱ्याच ठिकाणी येतात आणि या ठिकाणचे तिकिटांचे दर आणि याचा विचार करून सामान्य लोकांना किंवा अशा जे अडचणीतले लोक आहेत यांनाही कधी संधी मिळत नाही. पण हे दोघांचा अनुभव असा आहे की ते स्वतः अशा अनाथ मुलांना किंवा अडचणीत असलेल्या लोकांना स्वतः बोलवून पूर्णपणे विनामूल्य मनसोक्त त्यांना आनंद मिळवून देतात. मला असं वाटतं की महाराष्ट्रातली एक वेगळी चांगली आदर्श असे हे दोघांची संस्था आहेत. त्यात त्यांना मनापासून माझे धन्यवाद आहे. त्यांना एक ईश्वर चांगलं अशीच भरपूर आयुष्य देवो आणि अशा प्रकारची अनाथांची संधी, अनाथांची सेवा करण्याची संधी ही त्यांची अजून कायम घडत राहो अशा अर्थाच्या शुभेच्छा देतो.
मी मुलींचे निरीक्षणगृह बालगृहातून येथे आलो. आमच्या संस्थेतून आम्ही सगळ्या मुली इथे आलो. आम्हाला इथे खूप एन्जॉय केला. आम्ही इथे पाळणे, प्रत्येक पाळण्यामध्ये बसलो, खूप एन्जॉय केला आणि इथून अजूनही जावंसंच वाटत नाही. इतकं छान इथं सगळीकडे.
पाळण्यांमध्ये बसून सगळे एन्जॉय करत आहे आणि तुम्ही देखील आमच्या नाशिकमध्ये येऊन आमच्या नाशिकमध्ये इथे पाळण्यांचा एन्जॉय करावा. Thank you.
यावेळी मुलामुलींच्या चेहऱ्यावरील आनंद गगनाला मावत नव्हता. एन सी एन न्यूजसाठी रोहनदानी, नाशिक.